नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर आणि उमेर हे हॉस्पिटलमध्ये असतात. तर कबीर खूप रडत असतो आणि त्याच वेळेस तेथे घरातील सर्वजण येऊन पोहोचतात. तर मधू कबीर असा आवाज देते, तर कबीर आणि उमेर मागे वळून बघून उभे राहतात. आणि त्याचवेळेस कबीरला मृण्मयीने त्याला सांगितलेले असते की डोंगरवाडीवरून आल्यानंतर तू पूर्णपणे माझा व्हायला हवा. आणि उमेरने जे काही सांगितलेले असते की हा खेळ खरंच डेंजर आहे कबीर, आणि आयुष्याचा खेळ खल्लास होण्यासाठी. आणि कबीरला ते सर्व आठवते. तेव्हा कबीर लगेच आपले डोळे पुसतो. मधू आणि घरातील सर्वजण कबीरजवळ धावत येतात. मधू म्हणते की अरे कबीर, कसं आहेस तू आणि गुंजा कशी आहे, हे सर्व झालेच कसे, असे रडतच ती विचारू लागते. मात्र मृण्मयीकडे बघत असतो आणि मृण्मयी कबीरकडे. मधू विचारते की अरे गुंजाच्या जीवाला काही धोका नाही ना? कबीर मात्र शांत असतो. रेशीम म्हणत असते की अरे कबीर सांगणारे काही सिरियस नाही ना आणि ऑपरेशन झाले का? आणि त्याच वेळेस मृण्मयीला जे नर्सने विचारलेले असते की तुमच्या बायकोची अवस्था खूप क्रिटिकल आहे, हे सर्व तिला आठवते आणि ती विचार करते की मी डायरेक्ट कबीरला विचारू की नर्स अशी का बोलली असेल. सर्वजण खूप घाबरून कबीर आणि उमेरला विचारण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा उमेर म्हणतो की सर्व काही व्यवस्थित आहे, कोणीही इतकं घाबरू नका. तेव्हा सुबोध म्हणतो की अरे काही फॉर्मॅलिटीज ह्या पूर्ण आहे का, मी आतमध्ये जाऊन त्या पूर्ण करू का? तेव्हा उमेर नाही बोलतो. सर्व काही पेपरवर झाल्याचे तो सांगतो. तेव्हा मात्र मृण्मयी विचार करते की ॲडमिशन फॉर्म हा चेक करायला हवा, तेथे रिलेशन काय आहे हे तर कबीरने त्यावर लिहिले असणार ना, म्हणजे दोघांनासुद्धा त्याचा जाब मला विचारता येईल. तुमचं हे जे काही नाटक चालू आहे कबीर, ते फार काळ मी टिकून देणार नाही. कबीर मात्र खूप घाबरलेला असतो आणि ते बघून भास्कर दादा विचारतात की अरे कबीर, नेमकं काय झाले ते तू का सांगत नाही, का लपवतोस हे सर्व? गोळीबारामध्ये तू अडकला होता, तू सुखरूप सुटला, मग गुंजा जखमी झालीच कशी, नेमकं झाले तरी काय? तेव्हा कबीर आणि उमेर एकमेकांकडे बघत असतात आणि बारकाईने असे लक्ष मृण्मयीचे कबीरकडे असते. मधू म्हणते की बोल ना बाळा कबीर, सांग नेमकं झाले काय? त्यावेळी कबीरला भूत्याने जी गोळी त्याच्यावर झाडली आणि गुंजाने ती तिच्यावर झेलली हे सर्व क्षण आठवतात. आणि कबीर म्हणतो की गोळी माझ्यावर झाडण्यात आली होती, परंतु मला वाचवण्यासाठी गुंजाने ती स्वतःच्या अंगावर घेतली. आणि मृण्मयी हे सर्व ऐकते. तेव्हा मृण्मयी तर धक्का बसतोस आणि मनात म्हणते की जीव जडल्याशिवाय कोणी कुणासाठी जीव देत नाही कबीर. आणि इतर सर्वांना ते ऐकून तर धक्काच बसतो. मधू विचारते की पण कबीर, तुझ्यावर गोळी का आणि कशी चालवली? तर कबीर म्हणतो की आई, ते महत्त्वाचे नाही. तर अशोकदादा म्हणतात की का महत्त्वाचे नाही? आणि कबीर नेमकं काय झाले ते तरी सांग, आमच्यापासून तू आत्ता तरी काही लपू नकोस. तेव्हा कबीर सांगू लागतो की मी मुंबईला निघलो होतो तेव्हा माझ्यावर गोळीबार करण्यात आला आणि ती गोळी जी काही निघली ती गुंजाने हे सर्व बघितल्यानंतर तिने लगेच स्वतःचा जीव त्याच्यामध्ये अडकवला.
आणि गोळी तिला लागली. तर विजया आणि इतर सर्वांना धक्का बसतो. विजय म्हणते की अरे देवा, हे काय होऊन बसले. तेव्हा कबीर सांगू लागतो की गुंजाची अवस्था खूप क्रिटिकल आहे. रेशीम विचारते की अरे पण गुंजा तर वाचेल ना? कबीर म्हणतो की इन्फेक्शन होऊ शकते. तर सर्वजण खूप घाबरतात. मृण्मयी मात्र बाहेर निघून जाते. मधू खूप रडते आणि तू हे जे काही सांगतो ते सर्व खोटं आहे कबीर, गुंजाला काही झालेले नाही. आणि कबीर बोल ना तू, बोल ना तू असं ती ओरडू लागते. तर सुबोध हा मधू काकूला शांत करतो. मधूची ती अवस्था बघून कबीरच्या सुद्धा डोळ्यामध्ये खूप पाणी येत असते. सुबोध म्हणतो की काकू, आपल्या सर्वांचे आशीर्वाद गुंजाच्या पाठीमागे आहे, तिला काही होणार नाही. डॉक्टर बाहेर येतात आणि काका विचारतात की गुंजा आता व्यवस्थित आहे ना, तिच्या जीवाला तर धोका नाही ना? डॉक्टर म्हणतात की नाही, कारण त्यांना येथे येण्यासाठी खूप वेळ गेला आणि त्यामुळे त्या दरम्यान त्यांच्या जखमेमध्ये इन्फेक्शन झालं आणि ते रक्तात मिसळले आणि आम्हाला माफ करा, कारण सेप्टिसिमियाचे पेशंट हे रिकवर होणे खूप कठीण असते. तर ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो. तेव्हा डॉक्टर सर्वांना येथे गर्दी नका करू, तुम्ही वेटिंग एरियामध्ये थांबा असे सांगून आतमध्ये निघून जातात. ते ऐकून मधू तर आणखीनच रडू लागते. कबीरसुद्धा आईला समजावतो. विजय म्हणते की अगं आपल्या गुंजाला काही होणार नाही, तू रडू नकोस, स्वतःला आवर. तेव्हा कबीर काकूला विचारतो की आईने सकाळी बीपीची गोळी घेतली होती का? तर काकू म्हणते की अरे काही सांगता येत नाही, कारण ती सकाळपासून तुझ्याच काळजीत होती. कबीर रेशीमला विचारतो की आईच्या गोळ्या ह्या तिच्या पर्समध्ये असतील, तू चेक करते का? तेव्हा रेशीम म्हणते की अरे काकूच्या गोळ्या ह्या मृण्मयीच्या पर्समध्ये आहे. तर कबीर म्हणतो की मृण्मयी कुठे आहे, म्हणून सर्वजण मृण्मयीला शोधू लागतात. तर इकडे मृण्मयी बाहेर येते आणि नक्की गुंजाचा मला ॲडमिशन फॉर्म बघावा लागेल आणि तो फॉर्म हा कबीरनेच भरला असणार. रिलेशनशिपच्या कॉलममध्ये नक्की कबीरने गुंजाशी काय नातं लिहिलं असणार हे मला चेक करावेच लागेल. त्यावरून मला सर्व काही क्लिअर होईल. त्यामुळे मनात आता कुठलीही शंका मला ठेवायची नाही. तेव्हा समोर कंपाऊंडरवर एक नर्स बसलेली असते. तर मृण्मयी तिला विचारते की येथे गुंजा ॲडमिट आहे का? तर लगेच ती नर्स म्हणत असते की गुंजा म्हणजे नेमकं ज्यांना गोळी लागली त्यास ना, पण ते आत्ता ओटीमध्ये असतील. तर मृण्मयी म्हणते की हो, मी तेथे जाऊन आले. ॲक्च्युली मी तिची बहीण आहे आणि मला तिचा ॲडमिशन फॉर्म हा बघायचा. ते जे काही डिटेल्स हे लिहिलेले आहे ते बरोबर आहे की नाही ते मला चेक करायचे. तेव्हा ती नर्स म्हणते की एक मिनिट, मी तुम्हाला चेक करून सर्व काही दाखवते. आणि त्याच वेळेस मृण्मयी आपल्या पर्समधील जे गुंजाचे मणिमंगळसूत्र असते ते हातात धरते आणि देवा प्लीज माझा संशय खोटा ठरून दे असे देवाला प्रार्थना करते. गुंजा आणि कबीर यांच्यामध्ये कुठलंही नातं नसून दे असे मनात विचार करून त्या नर्सला म्हणते की जरा लवकर शोधा. तर ती नर्स म्हणते की हो, मी तुमचंच काम करते आणि लगेच ती फाईल तिला दाखवते. तेव्हा त्या फॉर्मवर लिहिलेले असते की गार्डियन लिहिलेले असते. तर ती नर्स उठते आणि त्यावर गार्डियन म्हणजे केअरटेकर, सांभाळणारा असे लिहिलेले आहे असे सांगते. तर मृण्मयी रागावते आणि मी प्रोफेसर आहे, मला वाचता येते असे तिला उत्तर देते आणि पुन्हा ती फाईल चेक करत असते. तेवढ्यात कबीर मागून येतो आणि मृण्मयी तू येथे काय करतेस? तर मृण्मयी लगेच घाबरते आणि ती फाईल लगेच बंद करून कबीरला काय असे करू लागते. तर कबीर म्हणतो, तू ती फाईल चेक का करतेस? तेव्हा मृण्मयी म्हणते की अरे मी सहज आले होते. रागाने म्हणतो की आईचा तेथे बीपी लो झाला, तू तेथे सर्वांसोबत असायला हवी, इकडे काय करतेस? आणि आईच्या गोळ्या तर तुझ्याकडे आहे, मग त्या गोळ्या लवकर दे. तर मृण्मयी त्या गोळ्या कबीरच्या हातात देते आणि कबीर मृण्मयीला म्हणतो की तू इकडे काय करते, तू सुद्धा चल. तेव्हा कबीर आतमध्ये जातो. तर मृण्मयी विचार करते की उगाच मी कबीरवर संशय घेतला, त्याने तर त्या फॉर्मवर गार्डियन असे नाव लिहिले, पण तरीसुद्धा कबीरच्या डोळ्यामध्ये तिच्याविषयी इतकी काळजी का असेल? तिच्यासाठी त्याची ही धावपळ इतकी महत्त्वाची का आहे गुंजा त्याच्यासाठी? इनफॅक्ट तर सगळ्यांसाठी. आणि आत्तूचा सुद्धा बीपी लो होण्यासाठी इतकं काय घडलं? एकीकडे पुन्हा विचार करते की मी सुद्धा इतकी स्वार्थी कशी असू शकते, इतका स्वार्थी विचार करते. एकेकाळी मी सुद्धा गुंजाला आपली बहीण मानत होते, मग ते गुंजाबद्दल प्रेम खरं आहे की आतून मला जे काही जाणवतं ते खरं आहे, याचाच ती विचार करू लागते. त्यानंतर इकडे डॉक्टर ती गोळी काढून ती जखम पूर्णपणे बरी म्हणजे भरवण्याचा प्रयत्न करत असतात आणि गुंजाला खूप त्रास होत असतो. डॉक्टर त्यांचे प्रयत्न चालू ठेवत असतात. तर इकडे मधू रडत असते आणि आपली गुंजा बरी तर होईन ना? आणि गुंजाबद्दल स्वतः राबराब राबतेच, स्वतः उपाशी राहील परंतु दुसऱ्याला प्रेमाने जीव घालेल. आणि काकांना म्हणते, तुम्हाला आठवते का स्वतः राबराब राबता बेशुद्धसुद्धा पडायची, परंतु कधी कोणाला तिने वाईट शब्द काढला नाही. स्वतःची जखम ही स्वतःच बरी करायची, परंतु दुसऱ्याला जर काही झाले तर त्यावर लगेच ती फुंकर मारायची. ना बापाचा पत्ता ना आईचा ठिकाणा. काय करू मी या पोरीचं, कष्ट करून शिक्षण घेण्यासाठी आपल्या घरी आली, आपल्या अख्ख्या घराला तिने माया लावली आणि आज तर काय माझ्या कबीरचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा या मुलीने केली नाही. म्हणून तसे आठवून मधूसुद्धा खूप रडू लागते, सर्वांच्या डोळ्यात पाणी येते. मधू रडत म्हणते की या मुलीचं ऋण मी कसे फेडू आणि खूप रडू लागते. विजया तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. कबीर आणि उमेर यांना सुद्धा खूप वाईट वाटत असते. विजया म्हणते की मागच्या जन्माचे काहीतरी ऋणानुबंध फेडण्यासाठी देवाने आपल्याला नक्की तिला पाठवले असणार. तर मधू म्हणते की मला काही झाले तरी गुंजाला बघायचे. तेव्हा सर्वजण मधूला अडवतात. तेवढ्यात तेथे मायासुद्धा आलेली असते. माया लगेच मधूला इतकं रडताना बघते की मधुताई तुम्ही त्या दीडदमडीच्या मोलकरणीसाठी इतकं मात्र रडू नका. तर कबीर मायावर रागवतो आणि मायाला म्हणतो, आमची परिस्थिती आणि मनस्थिती ह्या दोन्हीसुद्धा वाईट आहे, त्यामुळे तुम्ही काही न बोलल्या तेच चांगले होईल, नाहीतर मलासुद्धा फार वेळ गप्प राहता येणार नाही. तर मृण्मयी लगेच कबीरला, कबीर काय बोलतोस? तेव्हा कबीर म्हणतो की ती मुलगी तेथे मृत्यूशी झुंजते आणि यांचं काय?
आणि रागाने हात जोडून मला गुंजावरून येथे तमाशा नकोय असे स्पष्ट शब्दात तो मायाला सांगतो. इकडे आतमध्ये गुंजाला खूप त्रास होत असतो आणि डॉक्टरांचे प्रयत्न चालू असतात. तर माया म्हणते की घरामध्ये लग्न झालं, परिस्थिती कशी आनंदमय असायला हवी, परंतु इकडे तर वेगळंच वातावरण आहे. सर्वजण कसे सुखी चेहरे करून बसलेत, कारण का केवळ त्या दीडदमडीच्या गुंजासाठी. तर लगेच मधू उठते आणि इतका कसला माज आहे हो तुम्हाला श्रीमंतीचा. तर कबीर मधूला शांत राहण्यासाठी सांगतो, पण मधू म्हणते की नाही कबीर तू थांब, मला आत्ता यावेळी बोलून दे. माणसाच्या जीवापेक्षा पैसा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे का? कायम तुम्ही तिला मोलकरीण मोलकरीण म्हणून हिनवता. आज कुठलंही मोल न घेता तिने आमच्या घरासाठी जे काही केले ते तुम्हाला माहिती नाही का? कबीरचा जीव वाचवण्यासाठी तिने स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, तुम्ही त्याचं काय मोल देणार हो? गुंजाचा चेहरा बघून घरामध्ये थकून भागून आलेले सुद्धा फ्रेश होतात. त्या तिच्या प्रेमाच्या शब्दाचे तुम्ही काय मोल देणार? आणि एक गोष्ट तुम्ही लक्षातच ठेवा, गुंजाने आतापर्यंत आमच्यासाठी जे काही केले आणि इथून पुढे ती जे काही करील ते सर्व आमच्यासाठी अनमोल राहील, पण ते तुम्हाला नाही कळणार. तर मृण्मयी आणि मायाला तर धक्काच बसतो. तर विजया काकी म्हणते की जाऊन दे मधू, तू कुणाशी डोकं फोडते ज्यांना गरिबाच्या जीवाची थोडीसुद्धा किंमत नाही, यांना फक्त श्रीमंताचा जीव महत्त्वाचा असतो. तेव्हा मधू म्हणते तुमचा जीव तो प्रेशियस लाईफ म्हणतात तसा महत्त्वाचा आहे, मग तिचा जीव महत्त्वाचा नाही का? तर माया लगेच मधूवर ओरडते. मधू म्हणते की माफ करा, परंतु असे गरीब श्रीमंतीचे भेद करण्यासाठी मी तुम्हाला येथे नाही बोलवले. तर माया म्हणते की मला सुद्धा येथे येण्याची हौस नाही, परंतु मृण्मयीने मला बोलावले म्हणून आले. तेव्हा मधू म्हणते की हो का, पण मृण्मयीने तुम्हाला येथे येऊन कुचकट बोलायला सांगितलेले नाही. मधू म्हणते की आमच्यासारखं तुम्हीसुद्धा गुंजाचं कृतज्ञता व्यक्त करायला हवं, कारण तुमच्या जावईचा तिने जीव वाचवला आणि गोळी स्वतःच्या अंगावर झेलली, तुमच्या मुलीचं सौभाग्य वाचवलं. पण नाही, कृतज्ञ हा शब्द तुमच्या डिक्शनरीमध्येच नाही. आणि आज आता येथे न येता घरी राहून देवाला हात जरी जोडले असते तरी ते खूप झाले असते. तुमच्या मुलीच्या जीवावर आणि तिच्या कुंकुवार गुंजाचं कर्ज आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर आतमध्ये येतो आणि गुंजाला रडत म्हणत असतो की स्वतःचा जीव धोक्यात घालण्याचा हक्क तुला कोणी दिला? असे का उपकार केले माझ्यावर? तुझ्या उपकाराच्या ओझ्याखाली मला श्वास घेणे सुद्धा अवघड झाले. आणि हे सर्व मी तुझ्याशी बोलतो गुंजा, झोपली काय? उठ उठ झिपरे, ऐकतेस का? उठ. तर कबीर खूप असा त्रासलेला असतो. तेवढ्यात गुंजाले शुद्धीवर येते, तिच्या हातांची हालचाल होऊ लागते आणि ती साहेबा असे बोलते आणि कबीरला खूप आनंद होतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच.